Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्रातील पुण्यात 21 वर्षीय तरुणीवर सामूहिक बलात्कार झाल्याची घटना समोर आली आहे. 3 आरोपींनी हा गुन्हा केलाय. गुरुवारी रात्री उशिरा ही महिला पुरुष मित्रांसोबत बाहेरगावी गेली असताना सामूहिक बलात्काराची ही घटना घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित तरुणी आणि तिचा मित्र कोंढवा परिसरात होते. त्यानंतर तिघांनी त्यांच्यावर हल्ला केला. त्यांनी तरुणीच्या मित्राला मारहाण केली. रात्री 11च्या सुमारास आरोपींनी मुलीवर सामूहिक बलात्कार केला. पोलिसांना सांगितले की ही तरुणी रात्री उशिरा बोपदेव घाट परिसरात मैत्रिणीसोबत फिरायला गेली होती, जिथे रात्री 11च्या सुमारास तिच्यावर सामूहिक बलात्कार करण्यात आला. पहाटे 5च्या सुमारास या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. आरोपींचा शोध सुरू आहे. अटकेसाठी गुन्हे शाखा आणि डीबीची 10 पथके तैनात करण्यात आली आहे. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी सुनील शिरसाट, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.